शेतकरी मित्रांनो, नोव्हेंबर व डिसेंबर हा महिना पुढे येत आहे आपल्याला आणि ह्या दोन महिन्यामध्ये आपण कोणत्या भाजीपाल्याची लागवड केली पाहिजे ज्याच्यामुळं आपलं अर्थकारणमध्ये आपल्याला त्याचा फायदा होईल, प्रोडक्शन चांगलं येईल, उत्पादन आपल्याला आणि मार्केटमध्ये त्याचा डिमांड चांगला राहील. हे करत असताना प्रॉब्लेम्स पण आपल्याला समजून घेतले पाहिजेत की बाबा थंडीमध्ये सगळ्यात जास्त थंडी पडणार आहे, आता थंडीबरोबर कदाचित पाऊसही पडू शकतो, त्याचबरोबर वातावरणात धुकंही पडू शकतात, धुकं पडलं की मिडीकूज होते, फ्लॉवर ड्रॉपिंग होते. त्याचबरोबर की बाबा आत्ता बऱ्याच भागामध्ये ऊसाची लागवड चालू असते आणि ऊसामध्येही बरेच शेतकरी आंतरपीक लावत असतात आणि ह्याच सोबत आपल्याला जे काही अर्थकारण साधायचं आहे आपल्याला किंवा आपल्या इन्व्हेस्टमेंटप्रमाणे किंवा बऱ्याच शेतकऱ्यांची इन्व्हेस्टमेंट 25-30 हजारपर्यंत असते, बऱ्याच शेतकऱ्यांची 50 हजारपर्यंत असते, बऱ्याच शेतकऱ्यांची 1 लाखापर्यंत असते, तर बऱ्याच शेतकरी 2-3 लाखापर्यंत पण भाजीपाल्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करत असतात. तर ही जी काही इन्व्हेस्टमेंट आहे ह्या इन्व्हेस्टमेंटप्रमाणे आपण कोणता भाजीपाला लागवड केला पाहिजे आणि त्याची काय संधी राहू शकते, ह्या सगळ्या गोष्टीबद्दल मला डिटेलमध्ये बोलायचं आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र रोहित बोरगावे आणि बोरगावे टेक्नॉलॉजी हे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, जे कोणी आमचे शेतकरी मित्र अजून आमचं चॅनल किंवा Facebook पेज लाईक केले नसतील त्यांनी लाईक करा, कारण का येत्या काळामध्ये कलिंगड आहे, मिरची आहे, सिमला मिरची आहे आणि खास करून काकडी आणि ऊस आहे, ह्या पिकाबद्दल इन डिटेल आणि सविस्तर चांगले व्हिडिओ स्क्रीनवरचे आपण द्यायचा प्रयत्न करत आहे प्रेझेंटेशन स्वरूपात. त्याच्यामुळे तुम्ही आजच चॅनल सबस्क्राईब करा, Facebook पेज लाईक करा, जेणेकरून येणारे सगळे पुढचे तुमच्यापर्यंत सहज पोहोचत राहतील. शेतकरी मित्रांनो, आता सगळ्यात महत्त्वाच्या पहिल्या मुद्द्याकडे येऊया की बाबा ज्या शेतकरी दादांचं इन्व्हेस्टमेंट कपॅसिटी 20 ते 25 हजारपर्यंत आहेत आणि त्या शेतकरी दादांचा चांगला प्रॉफिट झाला पाहिजे, नुकसान काही नाही झालं पाहिजे, तर अशामध्ये त्यांनी काय सिलेक्शन केलं पाहिजे. आता जर का आपण बघितलो की बाबा मार्केटमध्ये आता सगळ्यात महत्त्वाचा वाटाण्याची आवक खूप मोठ्या प्रमाणामध्ये होणार आहे, तर वाटाणा आवक झाला किंवा बऱ्याच भाजीपाल्यावर डायरेक्ट इम्पॅक्ट आपला पडत असतो. मग सगळ्यात महत्त्वाचं ह्या सिच्युएशनला आपण काय करू शकतो, तर ह्या सिच्युएशनला आपल्याकडं किती मार्केट पडलं तर लॉस डायरेक्ट होणार नाही आणि खूप चांगल्या प्रकारे प्रॉफिट होईल असा भाजीपाला म्हटलो आपण तर गवारी आणि भेंडी हे दोन अतिशय म्हणजे अतिशय चांगले पीक आपल्यासाठी इथून पुढे ठरणार आहेत. किंवा ज्यांची कपॅसिटी 20 ते 25 हजारपर्यंत इन्व्हेस्टमेंट करायची आणि घरून स्वतः करतात आणि ज्या शेतकऱ्यांच्याकडे तारकाठी नाही आहे, म्हणजे असे कन्सेप्टची पिकं आपण सांगत आहेत, तर ह्यामध्ये दोन पिकामध्ये खूप चांगलं होईल. त्यातल्यात गवारी अगदी बेस्ट लोकं आवडीनं खातात, भेंडी अगदी बेस्ट लोकं खूप आवडीनं खातात आणि मार्केटमध्ये पॅरेलल राहील किंवा लई कमी पण राहणार नाही, लई जास्त पण राहणार नाही, त्याला खूप चांगल्या प्रकारे आपल्याला संधी मिळून जाईल. ह्याच्या पुढे जर का बघायला गेलो आपण की कोबी फ्लॉवर हा एक सेगमेंट राहतो ज्यामध्ये तारकाठी पण लागत नाही आणि लावलं तर सांगू शकतात. तर ह्यामध्ये मी वैयक्तिक रिकमेंडेशन करीन तुम्हाला की कोबी लावू शकता, लावत असला तरी 40,000 रोपं आपली एकरी बसली पाहिजेत मिनिमम. कमी गड्डा जेवढा असेल तेवढंच मार्केटमध्ये खूप चांगल्या प्रकारे सेल होतो. पण फ्लॉवर हे खूप टेन्शनवालं पीक आहे, जरा जरी वातावरणामध्ये फरक पडला तर फ्लॉवरचं उत्पादन आपल्याला गॅरंटीड शुअर शॉट मिळत नाही. जरी फ्लॉवरला रेट चांगले झाले तरी उत्पादनाची गॅरंटी शुअरिटी आपण देऊ शकत नाही, त्यामुळे कोबी एक the best पर्याय आहे आपल्याकडं. फ्लॉवर शक्यतो त्या फंद्यात न पडलेलं बरं. कोबीचं पण पॅरलल बरीच लोकं ऊसामध्ये कोबी करत असतात, पण तुम्हाला जर का अंदाज असला आणि मार्केटमध्ये तुम्हाला कोबीचा एक प्रकारे सेलिंगचा किंवा एक अभ्यास असला तर ते केलं तर कधीही बेस्ट. आता कोबी आणि फ्लॉवर ह्या दोन पिकाला पॅरलल अजून एक पीक आहे बाबा बीट. ह्याचंसुद्धा the best प्रकारे आपल्याला उत्पादन पण मिळतं आणि फायदा पण चांगल्या प्रकारे होऊ शकतो. बीट बरीच लोकं ऊसामध्ये लावत असतात, पण तुम्ही बीट लावला तर बीटची मागणी पण खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. आणि बीट फक्त फूड ग्रेडसाठी नाही, बरेच त्याच्या कलरसाठी आणि बाकीच्या ठिकाणी पण त्याचा यूज होत असल्यामुळं बीट केला तर काय अडचण नाही, बीटसुद्धा चांगल्या प्रकारे आपल्याला प्रॉफिट मिळून जातं. कोबी झालं, फ्लॉवर झाला, बीट झाला. आता अजून एक पर्याय राहतो की बाबा भोपळा, म्हणजे तुमच्या इकडं काशीफळ म्हटलं जातं किंवा बऱ्याच ठिकाणी वेगवेगळं डांगर म्हटलं जातं त्याला. तर भोपळ्याचा पर्याय पण the best आहे शेतकरी मित्रांनो, कारण का इथनं पुढं म्हणजे थंडीमध्ये जे सूप्स वगैरे लागतात किंवा बाहेरच्या देशामध्ये एक्सपोर्ट होणं असू देत किंवा बऱ्याच ठिकाणी भोपळा हे खूप आवडीने खाल्लं जातं, खास करून सांबरमध्ये भोपळा खूप मोठ्या प्रमाणात लागतो आणि कमी इन्व्हेस्टमेंटमध्ये येतं, म्हणजे अगदी 20-25 हजारच्या इन्व्हेस्टमेंटमध्ये 10 ते 15 टन आपल्याला भोपळा मिळून जातो. तर हे पीक करायला पण चांगलं आहे. फक्त ह्याच्यामध्ये तुम्हाला धुकं वगैरे पडली तर मिडी ड्रॉप होऊ शकते आपल्याला किंवा सेटिंग ड्रॉप होऊ शकतात. तर ह्या गोष्टीवर जर का आपण अभ्यास केला आणि ह्या गोष्टीवर चांगलं ट्रीटमेंट केलो आपण तर भोपळ्यातसुद्धा आपल्याला एकदम बेस्ट उत्पादन ह्यामधनं मिळून जाणार आहे. आता ह्याच्यामध्ये स्वीटकॉर्न आणि बेबी कॉर्नचा एक पर्याय आहे की बाबा अगदी कमी खर्चामध्ये आपल्याला येतात आणि एक्सपोर्ट करणारे आहेत किंवा फ्रोझन प्रोसेसिंग करणारे लोक आहेत ह्यांच्याकडे पण याची डिमांड खूप चांगल्या प्रकारे असते, त्यामुळे तिथे एक आपल्याला त्याचा बेनिफिट होऊन जातो. म्हणजे आता मी सांगितली ही पिकं आहेत, ह्याला इन्व्हेस्टमेंट 20 ते 25 हजार आहेत आणि ह्यामध्ये रिटर्न्स आपल्याला चांगले मिळण्याची गॅरंटी आहे. त्यातल्या त्यात बघा आता स्वीट कॉर्न आणि बेबी कॉर्न जर का आपण विचार केलो तर वैरणीचा चारा पण होऊन जातो आणि ते विकून म्हणजे लई टेन्शनवालं नाही आहे. वन टाईम हार्वेस्टिंग केलो किंवा स्वीट बेबी कॉर्नला एक 2-3 हार्वेस्टिंग करायला लागले तरी लई त्रासदायक नाही आहे. कमी लेबरमध्ये आपण खूप चांगल्या प्रकारे ह्याचं बेनिफिट घेऊ शकतो. आता ह्यामध्ये पण कसं आहे की बाबा भेंडी गवारीला लेबर जास्त लागतील पण रेट मार्केटमध्ये जास्त असतो. स्वीट कॉर्न ह्या बाकीच्या गोष्टीला लेबर कमी लागतील पण मार्केटमध्ये रेट पण थोडाफार कमी असतो. आता ह्याच्या पुढं जर का बघायला गेलो आपण की बाबा आपल्याकडं तारकाठी पण नाही आहे, खरं एक 50,000 ते 1 लाख इन्व्हेस्टमेंट आपण करू शकतो. तर अशा सिच्युएशनमध्ये कोणती पिकं केली पाहिजेत, तर ह्यामध्ये सगळ्यात पहिला मी रिकमेंडेशन काकडी, तुम्ही डोळे झाकून लावा, विदाऊट तारकाठीची काकडी करू शकतो. याच्या आधी मी बरेच व्हिडिओ टाकलेले आहेत की बाबा तारकाठी विना तारकाठीसुद्धा काकडी खूप चांगल्या प्रकारे येते, त्याचंही आपण चांगल्या प्रकारे उत्पादन घेऊ शकतो. कदाचित 5-10 टन तुम्हाला उत्पादन कमी मिळेल, पण तारकाठी वेल बांधणं ह्याचा खर्च तुमचा ॲटोमॅटिक वाचून जाईल. आणि दुसरं एक काय होऊ शकतं की काकडीचं योग्य टाईमला हार्वेस्टिंग नाही झालं तर थोडे मोठे मोठे काकडी तुमच्या हाताला लागतील, म्हणजे सेकंड ग्रेडला जाऊ शकतो. पण थंडीमध्ये बरेच लोक करत नाहीत आणि थंडीमध्ये पण काकडीचा सेल होत असतो की बाबा हा गैरसमज आहे की थंडीमध्ये काकडी विकणार नाही असं वाटतं आपल्याला, पण थंडीमध्ये काकडी खूप चांगल्या प्रकारे त्याचं सेल होत असतं. काकडी लावला तरी देवेस्ट ह्यामध्ये व्हाईट पण लावू शकता आणि ग्रीन पण लावू शकता. आता ग्रीनचं मार्केट खूप चांगल्या प्रकारे झालेलं आहे, ज्याला देशी काकडीचा टच आहे. जे कोणी शेतकरी काकडी लावणार असतील त्यांनी मुद्दामनं बोरगावे टेक्नॉलॉजी दिव्य सोना नावाची व्हरायटी आहे, खूप चांगली व्हरायटी आहे, तुम्ही एकदा ट्राय करून बघा. जरी तुम्ही आता कुठलीही गोष्ट सांगत असताना आम्ही एवढं विश्वासानं सांगतो की तुम्ही 1 एकर लावणार असला तर त्यात एखादं पाकिट आमचं लावून पहा, कम्पॅरिझनला बघा, विश्वास वाटला तर तुम्ही पुढच्या वेळेला नक्की लावा, म्हणजे त्याचा बेनिफिट तुम्हाला लक्षात येईल. त्याची टेस्ट खूप देशी काकडीसारखी चांगली आहे आणि उत्पादनही तुम्हाला चांगलं मिळतं. तर दिव्य सोना एकदा ट्राय करा, हिरव्या काकडीमध्ये येतं आणि टेस्ट अतिशय चांगला आहे, मार्केटलाही तुमच्या खूप चांगल्या प्रकारे खपू शकतं. ज्या शेतकऱ्यांना व्हाईट करायचं आहे, व्हाईटचं ऑप्शन पण खूप चांगला आहे, व्हाईट मार्केटमध्ये व्हाईट पण चालतं आणि बऱ्याच ठिकाणी देशी व्हरायटी पण खूप चालतात, ते लावलं तरी चालू शकतं, काय अडचण येत नाही. आता ह्याच्या पुढं अजून की बाबा पण काकडीला मल्चिंग महत्त्वाचं आहे, विदाऊट मल्चिंग अजिबात करू नका. आता ह्याच्या पुढं जर का बघायला गेलो आपण तर कलिंगड आणि खरबूज म्हणजे टरबूज आणि खरबूज ह्या दोन पिकाबद्दल बोलायला गेलो तर टरबूज लावू शकतो आपण, पण अजून एक 15 दिवस महिना म्हणजे डिसेंबरमध्ये लावला तर the best, नोव्हेंबरमध्ये शक्यतो लावूच नका असं माझं वैयक्तिक मत आहे. पण टरबूजमध्ये काम करत असणारा तर एक गोष्ट डोक्यात घ्या कायम की नुसतं टरबूजावर आपल्याला डिपेंड राहायचं नाही आहे. तर एकदा लावलो आपण तर एका मल्चिंगवर कमीत कमी 3 टरबूजाची पिकं घ्यायचं आणि पेशन्स ठेवून, म्हणजे ह्या पिकात फायदा नाही झाला तर पुढच्या दुसऱ्या आणि तिसऱ्या पिकात तर टरबूजामधनं फायदा होईल, हे अभ्यास करून जर का लावणार असलो तर टरबूजामध्ये यायचं आहे. कारण का वातावरणाचा एवढा प्रेशर राहणार आहे ह्यामध्ये की टरबूज सक्सेस करणं हे चॅलेंजिंग असणार आहे ह्या वर्षी. मग टरबूजासोबत तुम्ही मिरची लावला आता तर चालू शकता, म्हणजे ड्युअल पीक घ्या, टरबूज प्लस मिरची घ्या, तुम्हाला 100% चांगल्या प्रकारे फायदा होऊ शकतो. खरबुजा बाबतीत बघायला गेलो आपण तर खरबुजाचा ट्रेंड खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढत आहे आणि खरबूज लावणारे जे शेतकरी आहेत जे त्यांची कपॅसिटी ऑलरेडी खूप वाढलेली आहे, म्हणजे सोलापूरचा भाग आहे, बारामतीचा भाग आहे आणि छत्रपती संभाजीनगरचा भाग आहे. इथं ह्या भागामध्ये मी म्हणजे आता ह्या फील्डमध्ये काम करत असल्यामुळं पाहतोय कंटिन्यू की जे शेतकरी पहिला 1-2 एकर लावत होते ते शेतकरी आता 10 एकर, 15 एकर, 20 एकरपर्यंत पोहोचलेत लावायला. त्यामुळं थोडंफार मोनोपॉली पॅटर्न होऊ शकतो. त्यामुळे खरबुजापेक्षा पण टरबुजाचा ऑप्शन बेस्ट आहे, टरबुजामध्ये काम केलं तर चालू शकतं. पण जे शेतकरी अगदीच नवीन आहेत, थोडंफार अभ्यास आहेत, त्यांनी टरबूज पण लावावं. ज्यांना खरोखर अभ्यास महत्त्वाचा आहे, मार्केट महत्त्वाचं आहे, त्यांनी खरबूज लावा. आणि ज्या शेतकऱ्यांना टरबूज खरबूज करायचं आहे पण अजून कॉन्फिडन्स नाही, त्यांनी सरळ भोपळा करा. आत्ता एक पीक भोपळ्याचं घ्या आणि परत तुम्ही उन्हाळ्यामध्ये टरबूज खरबूज केला तरी सगळ्यात बेस्ट होऊ शकतं. खरबूज लावत असताना आपल्याकडं सगळ्यात महत्त्वाचं क्रॉप कव्हर पाहिजे आपल्याकडं, विदाऊट क्रॉप कव्हर करू नका. थोडंफार वातावरणाचा इम्पॅक्ट राहू शकतो, पण खरबुजाचं उत्पादन अलीकडे खूप चांगलं आलं, चांगल्या व्हरायटी आल्या, त्यामुळे त्यामध्ये आपल्याला काय अडचण येणार नाही आहे. टरबूज लावत असताना पण शेतकरी मित्रांनो काय काळजी घ्यायची आपल्याला? टरबूज लावत असताना सध्या काय होणार आहे की आता थंडी आहे, डिसेंबरपर्यंत आपल्याला थंडीमध्ये चालणारी स्टर्डी व्हरायटी घ्यायची असते आपल्याला, की ज्याचा साईज प्रॉपर येईल आणि लाल कलर पण होईल. कारण का आता थंडीमध्ये काय होत असतं मेजर, तुम्हाला एकतर साईजचा प्रॉब्लेम येतो, गोल आकार होऊ शकतो, कलर व्हेरिएशन होऊ शकतात, कलर येणारच नाही असा प्रॉब्लेम येऊ शकतो आणि इनमॅच्युरिटी वगैरे ह्या बऱ्याच गोष्टी होऊ शकतात. कारण का उन्हाळ्यातल्या व्हरायट्या कलिंगड हे जेवढं ऊन असेल तेवढं जास्त पटकन साईज आणि बाकीच्या गोष्टी चांगल्या घेतात आणि थंडीच्या व्हरायट्या वेगळ्या असतात. मग थंडीमध्ये तुम्हाला लावायचंच असलं तर बऱ्याच आहेत कंपन्यांच्या, जसे की कलश आता कॅन्डी देत आहे, ऑर्डर सीड्सवाल्यांची विजय येते ती पण चांगली व्हरायटी आहे, मॅक्स व्हरायटी आतापर्यंत खूप चांगली होती. आणि ह्या सगळ्याबरोबर parallel Borgave technology big boss 7 नावाची व्हरायटी येते. तुम्ही ह्यातली कुठलीही व्हरायटी निवड करू शकता. आत्ता टरबूज लावायचं आणि टरबूजाचे वेगळे सिरीज पण आपण कंटिन्यू देतोय, त्यामुळे त्यामध्ये तुम्हाला मार्गदर्शन मिळून जाईल. पण ज्यांना बिग बॉस लावायचं आहे त्यांनी ट्राय करा एकदा, ज्यांना विश्वास आहे त्यांनी डायरेक्ट लावू शकता, ज्यांना कॉन्फिडन्स नाही त्यांनी बाकीच्या सोबत आपलं एखादं पाकिट लावून बघा, म्हणजे तुम्हाला त्याचा चांगला बेनिफिट आपल्याला मिळून जाऊ शकतो. आता ज्या शेतकरी दादांच्याकडं सेम इन्व्हेस्टमेंट आहे किंवा 50,000 ते 1 लाख पण आहे, प्लस तारकाठी आहे त्यांच्याकडं, तर त्यांच्यासाठी मी रिकमेंडेशन करतो की बाबा तुम्ही तारकाठी काकडी हे तारकाठीवर करा, त्याच्यामध्ये उत्पादन पण चांगलं मिळेल आपल्याला, मॅनेजमेंट करायला सोपं जातं आणि बऱ्याच सगळ्या गोष्टी आपल्याला सोप्या होऊन जातात. तर तारकाठीवर काकडी केलं तर खूप चांगल्या प्रकारे त्याचा बेनिफिट होऊ शकतो. तारकाठीवर पॅरलल 3 ऑप्शन्स अजून असतात आपल्याकडं, दुधी, कारलं, दोडका. ह्या तिन्ही पिकाचा मेजर प्रॉब्लेम काय आता थंडीमध्ये, एकतर व्हायरल प्रेशर खूप राहणार आहे याला, दुसरं महत्त्वाचं बॅक्टेरियल इन्फेक्शन पण होतं आहे आपल्याला, आणि मिडीकूज ह्याला आपण थांबवूच शकत नाही. त्यामुळं कारलं आणि दोडका प्लस अजून एक मी तुम्हाला सांगतो की आता बऱ्याच शेतकऱ्यांच्या द्राक्ष बागा ह्या खूप फेल गेलेल्या आहेत. तो एक डायरेक्ट इम्पॅक्ट आपल्याला त्या शेतकरी दादांच्याकडं औषधं शिल्लक असतात, मॅनेजमेंट चांगलं असतं आणि महत्त्वाचं काय आहे की सगळं टेक्नॉलॉजी आहे. स्प्रे मारायला ब्लोअर आहे त्यांच्याकडं, ड्रिप तर आहेच ऑलरेडी सगळं, आणि तारकाठी तयार आहे त्यांची. त्यामुळं हे शेतकरी दादा पण आपल्या कॉम्पिटिशनला येणार आहेत. त्यामुळं कारलं, दोडका ह्या दोन पिकावर सेन्सिटेबल पिकं आहेत, त्यामुळे ह्यात न पडता तुम्ही दुधी लावू शकता, पण दुधी लावत असला तर अर्धा एकर किंवा 10 गुंठ एवढंच लावा, जास्त लावू नका, कारण का दुधी पण मार्केटमध्ये एकदम जास्त गेलं तर एवढा त्याचा उठाव होत नाही. तर कारलं, दोडका, दुधीपेक्षा पण बीन्स लावू शकता थंडीमध्ये, बीन्सचं उत्पादन पण चांगलं मिळेल तुम्हाला आणि त्यातनं प्रॉफिट रेशो पण चांगला होईल. शेतकरी मित्रांनो, अलीकडच्या काळामध्ये माझ्या आवडीचं सगळ्यात चांगलं पीक म्हटलं तर बीन्स आहे. बीन्स आहे, उसावरचा घेवडा आहे जो वाल म्हटला जातो, ह्याचा अंकुरचा 720 येतो, तो अतिशय म्हणजे अतिशय चांगले व्हरायटी शेतकरी मित्रांनो. हे लावलो आपण 5-10 गुंठ जरी लावला तर जेवढं तुमचं 1 एकरमधनं प्रॉफिट येणार आहे तेवढंच प्रॉफिट तुम्हाला बीन्स किंवा ह्या ऊसावरच्या घेवड्यावरच्या वालवरचे तुम्हाला उत्पादन मिळू शकणार आहे. तर ह्या गोष्टीचा अभ्यास करून आपण लावलो तर चांगल्या सगळ्यात प्रकारे त्याचा बेनिफिट होऊ शकतो. आता बीन्समध्ये ज्या शेतकरी दादांच्याकडे तारकाठी नाहीत त्यांनी बुशी बीन्स केला तरी चालू शकतात, म्हणजे खालीच बीन्स लावलोय आपण आणि त्याचं उत्पादन घेतलं तरी चालू शकतात. आणि त्याच पद्धतीनं घेवडा जरी लावला, वाल ज्याला म्हटलं जातो आपण, ते सुद्धा सरपंच वगैरे चांगल्या व्हरायटी ते सुद्धा खालचे जमिनीवरचे घेतला तरी त्याचे सुद्धा आपल्याला एकदम बेस्ट बेनिफिटमध्ये आपल्याला मिळून जाऊ शकतो. आता हे दोन सेगमेंट झाले आपल्याला की बाबा तारकाठी असणे, तारकाठी नसणे आणि इन्व्हेस्टमेंट. ज्या शेतकरी दादांच्याकडे इन्व्हेस्टमेंट 1 लाख ते 2 लाख रुपयेपर्यंत आहेत त्या शेतकरी दादांनी काय लावू शकतात? सगळ्यात महत्त्वाचा टोमॅटोचा विषय येतो की बाबा टोमॅटो बाबतीत मी आत्ता एवढा कॉन्फिडन्सच नाही आहे की बाबा टोमॅटोचे रेट वाढतील किंवा राहतील. आणि मुळात आत्ता ज्या व्हरायट्या, कारण का अलीकडे काय व्हायल्यात की प्रत्येक क्लायमेटप्रमाणे आपल्याला व्हरायटी निवड करणे हे खूप गरजेचं झालेलं आहे. आणि ह्या क्लायमेटला बऱ्याच कंपन्यांच्याकडे प्रॉपर व्हरायट्या नाही आहेत आणि व्हरायट्या नसल्यामुळे प्रॉपर उत्पादन पण मिळत नाही आणि मार्केटमध्ये त्याचा उठाव पण प्रॉपर होत नाही. थोडाफार रेट राहू पण शकतो आणि राहू शकत पण नाही आहे. हे वाटाण्याचं आणि बाकीच्या गोष्टीवर डिपेंड असतात आपल्याकडं. कारण का बघा बरेच आता मार्केटमध्ये इतकं हे झालेलं आहे की बाबा टोमॅटो वाढला तर वाढत पण जातो आणि थांबला तर एकदम रिव्हर्सला पण येतो. तर ह्याचा अभ्यास आपल्याला असं सांगतो की बाबा टोमॅटोच्या सध्या तरी फंद्यात न पडता जोपर्यंत का फेब्रुवारी मार्च येत नाही त्या सिच्युएशनला लावलेलं कधीही बेस्ट. पण आत्ता टोमॅटो लावण्यापेक्षा आता काकडी लावा, काकडी काढून परत टोमॅटो केलो आपण तर त्याचा बेनिफिट सगळ्यात जास्त होऊ शकतो आपल्याला. तो एक बेस्ट आपल्याकडे ऑप्शन आहे. दुसरा ऑप्शन येतो वांगी किंवा गॅलन वांगं. आत्ता लावू शकतो, आत्ता व्हरायटी मिळतात. आत्ता लावल्यास सगळ्यात बेस्ट काय फायदा होतो की आत्ता लावलो आपण नोव्हेंबर डिसेंबरला तर नोव्हेंबर डिसेंबर जानेवारी फेब्रुवारी मार्च एप्रिल मे जवळपास 7 ते 8 महिने आपण प्लॉट चालवू शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं आत्ता लावलं तर ह्या 8 महिन्यामध्ये कुठं ना कुठं आपल्याला चांगला रेट मिळणार आहे. प्लॉट चांगला टिकला तर त्यातनं बेनिफिटही चांगला होत असतो. तर वांगी तुमच्या भागात कुठला चालतो की काही भागात हिरवा चालतो, काही भागात काळा चालतो, काही भागात लाल चालतो. तर हे तुमच्या भागानुसार वेगवेगळे सेगमेंट, काटेरी लागतो, विदाऊट काटा लागतो. मी तर रिकमेंडेशन करेन की बाबा मी कायम सांगतो की बाबा हार्श लावा, डोळे झाकून लावा, सगळ्यात बेस्ट उत्पादन तुम्हाला मिळून जातं. मुंबई मार्केटला पण चालतं आणि उत्पादन जबरदस्त निघतं. ही व्हरायटी लावू शकतो आपण. ह्याच्या पॅरलल जर का म्हटलो आपण तर गॅलन वांगी लावू शकतो. गॅलनमध्ये मग तुम्ही बार्टोक आहे किंवा रेग्युलर गॅलन लावला तरी दोन्ही बेस्ट व्हरायटी आहेत. आत्ताच लावून घ्या गॅलन लावायचं असलं तर, कारण का कदाचित आत्ता थोडं उत्पादन गेलं आपल्याला, म्हणजे गॅलनमध्ये पण कसं आहे, जो का आपण 50-60 टन उत्पादन अचीव करणार नाही, मग रेट किती पण कमी येऊ देत चालतंय आपल्याला. पण आता उत्पादन अचिव्हमेंट करणं गरजेचं आहे, कारण का पुढं जाऊन माइट्स दमवणार आहे, थ्रिप्स दमवणार आहे आपल्याला आणि सनबर्निंगचा पण प्रॉब्लेम होणार आहे. त्यामुळे जेवढा आत्ता लावून घेऊ पटकन आपण तेवढा आपल्याला त्याचा बेनिफिट सगळ्यात जास्त चांगला होणार आहे. आता शेतकरी मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं पीक राहिलं की बाबा मिरची. ह्या इन्व्हेस्टमेंटला 1 ते 2 लाखाच्या इन्व्हेस्टमेंटमध्ये जर का मिरची लावायची असली कुणाला तर 100% लावू शकता. पण मिरची लावत असताना व्हायरस प्रेशर राहणार आहे आपल्याकडं. पुढं जाऊन फ्लॉवर ड्रॉपिंग राहू शकतं आणि बऱ्याच प्रॉब्लेम्स पण येऊ शकतात. पण जे शेतकरी चांगलं काम करणार आहेत त्यांना मिरची हे जबरदस्त राहणार आहे. आता मिरचीमध्ये तुम्ही छोटा सेगमेंट असला G4पेक्षा G4 segment पण चालतो मार्केटमध्ये. G4 लावणार असलं तर मार्केटमध्ये G4च्या व्हरायट्या खूप साऱ्या चांगल्या आहेत. मीडियम सेगमेंट जी आहे, जी G4पेक्षा पण मोठी आणि इतर मिरचीपेक्षा पण जरा कमी, व्हायरसला प्रेशरला चांगली असणार आहे, क्वालिटी चांगली येणार आहे, मार्केटमध्ये सहज खपणार आहेत, ब्लॅक कलरची असणार आहे, अशी मिरची लावा, खूप चांगलं ट्रेंड होऊ शकतं. ह्यामध्ये बोरगावे टेक्नॉलॉजी MH09 येतं. शेतकरी मित्रांनो, मी बऱ्याच शेतकऱ्यांनाच लावलेलं आहे, प्लॉट पण लावलेले आहेत. फक्त हे पावसामुळं कंटिन्यू त्याचे व्हिडिओ करायचे राहिलेले आहेत. पण विश्वास ठेवून मी तुम्हाला सांगतो की बाबा कोण मिरची लावणार असलं तर बोरगावे टेक्नॉलॉजी MH09 बिंदास लावा. फक्त आता बऱ्याच ठिकाणी रोपं अवेलेबल नसणार, पण सीड्स तुम्हाला आपण अवेलेबल करून देतो. तुम्ही लगेच जर काही डिसेंबरचं प्लॅनिंग असलं तर लगेच आता सीड ऑर्डर करून पटकन टाकून घ्या, मी तुम्हाला त्याची रोपं पटकन चांगल्या प्रकारे त्याचं बेनिफिट हे होणार आहे. आणि ज्या शेतकऱ्यांना कलिंगड प्लस मिरची लावायची आहे त्यांनी तर बिंदास्त MH09 लावा. इतकी चांगली व्हरायटी आहे, इतकी चांगल्या मिरच्या लागतात आणि इतकी चांगली क्वालिटी आहे की बघायचं काम नाही. त्या गोष्टी लावू शकतो आपण. ह्याच्या पुढं जाऊन आता एक इन्व्हेस्टमेंट राहते अजून की बाबा 2 ते 3-4 लाखापर्यंत 5 लाखापर्यंत पण इन्व्हेस्टमेंट जात्या. असा एक क्रॉप आहे ती आहे बाबा म्हणजे सॉरी शेतकरी मित्रांनो, मिरचीमध्येच हा जो सेगमेंट आहे हा झाला. पॅरलल पोपटीचा सेगमेंट पण बऱ्याच ठिकाणी चालतो आणि लांबचा सेगमेंट पण चालतो. जसं की आमच्या भागामध्ये 55-31 सेगमेंट चालतो की लांब आणि डार्क काळा कलर पाहिजे. बऱ्याच भागामध्ये पोपटी कलर चालतो. ह्यातली कुठलीही लावला तर चालू शकतात. बऱ्याच ठिकाणी ती भजीची लांब मिरची लागते, ती लावला तरी चालू शकतात. इथनं पुढं मिरची कधीही लावा तुम्ही, म्हणजे इथनं पुढं जानेवारी जूनपर्यंत मिरची कंटिन्यू लावलो तरी आपल्याला काही अडचण नाही, मिरची एकदम बेस्टच चालणार आहे मार्केटमध्ये. आता शेतकरी मित्रांनो, जो सेगमेंट मी तुम्हाला सांगत होतो की बाबा 2 ते 3 लाख रुपये इन्व्हेस्टमेंट आला तर येऊ शकतो, पण त्याच्यामध्ये प्रॉब्लेम बऱ्याच लोकांना वाटते की बाबा पालघर ला एक उत्पादन होतं. सिमला मिरचीबद्दल मला बोलायचं आहे. पालघरला पण लावणी चांगली असणार आणि बऱ्याच ठिकाणी पण लावणी होत असणार आहे. तर जे शेतकरी कंटिन्यू सिमला मिरची करतायत, म्हणजे हा प्लॉट झाला की माझा दुसरा प्लॉट, दुसरा झाला की तिसरा, तिसरा झाला की चौथा, ह्या रोटेशनमध्ये जे शेतकरी करणार आहेत त्यांनी एखादा एकर लावला तर चालू शकतं सिमला मिरची. पण 4 एकर, 5 एकर, 10 एकर, जसे की आमचे बरेच तुम्ही व्हिडिओ बघितला असेल की 2-2 लाख 3-3 लाख रोपं लावलेले पण शेतकऱ्यांचे आम्ही व्हिडिओ दाखवतो. तर तेवढं जास्त न लावता तुम्ही थोडंफार लावा, एखादा एकर लावला तरी चालू शकतात. त्यामध्ये छोटी सेगमेंट जी बेळगाव पोपटी म्हटलं जातो आपण, किंवा छोटा सेगमेंटमध्ये जो सिमला असतो तो लावला तर चालू शकतो. मोठा सेगमेंटचा लावणार असला तरी लावू शकतो आपण, ते थोडं एखादा एकर लावला तरी चालू शकतात. तर ओव्हरऑल मी सांगितलं आहे प्रत्येकाच्या बजेटनुसार. तसं बघायला गेलो आपण तर इथनं पुढं काम करत असताना भाजीपाल्यामध्ये क्रॉप रोटेशन वाईज काम करायचं आहे आपल्याला. म्हणजे काय आहे, तुम्ही आता खरबुजाचं प्लॅनिंग करणार आहे तर 2-3 पिकं आपल्याला खरबुजाचे घ्यायचे आहेत. खरबुजामध्ये पण मग बाबा तुम्ही सेगमेंट कुठला घेताय, की बाबा लायलपूर सेगमेंट घेताय का रेग्युलर सेगमेंट घेताय, ह्याचा अभ्यास आपल्याला करायचा आहे. बॉबी सेगमेंट घेताय, ह्याचा अभ्यास आपल्याकडे असून त्याच्यानुसार रोटेशन आपल्याला फिरवायचे आहेत.
दुसरं महत्त्वाचं की काकडी घेताय तर पुढे टोमॅटोचे ऑप्शन्स आहेत आपल्याकडं, किंवा काकडी काकडी घेऊन परत टोमॅटो करू शकतो आपण, किंवा काकडी घेऊन परत बीन्स, कारलं, दोडका, गवारीवर पण जाऊ शकतो, दुधीवर पण जाऊ शकतो आपल्याला. तर हे पॅरल ऑप्शन्स आहेत. जसे की परत मग टरबूज लावताय तर टरबूज लावू शकतो आपण, टरबूज प्लस मिरची लावू शकतो. असं करून पण म्हणजे जे इन्व्हेस्टमेंट करालोय त्याचे लॉंग टर्म बेनिफिट्स आपण कंटिन्यू कसं घेऊ शकतो ह्याच्यावर आपल्याला काम करायचं आहे. महत्त्वाचा सगळा अंदाज मी तुम्हाला सांगितलेला आहे. परत एकदा सांगतो, थंडी जास्त पडणार आहे आपल्याकडं, मिड्याकूज होणार आहेत, व्हायरस प्रेशर राहणार आहे, ह्या सगळ्यातनंच आपल्याला काढत जायचं आहे. आणि मार्केट मी तुम्हाला सांगतो की खूप मोठ्या प्रमाणामध्ये तेजी राहील असं राहणार नाही आहे. त्यामुळं आत्ता लावणार आहे ते फक्त बिझी शेड्यूल ठेवायचं आहे आपल्याला, काय तर त्यातनं उत्पादन थोडंफार मिळेल न मिळेल पण नुकसान होणार नाही, प्रॉफिट थोडंफार मिळेल, ह्याच्यावर आपल्याला काम करत जायचं आहे आपल्याला. एकदम थोडं प्रॉफिट झालं तरी चालतं, पण ह्याचा बेनिफिट करून पुढं ताकदीनं उतरायचं आहे असं करा. पॅरलल ज्या शेतकरी दादांची ऊसाची लागवड चालू आहे किंवा ज्या शेतकरी दादांची केळीची लागवड चालू आहे किंवा बाकीची कामं चालू आहेत त्या शेतकऱ्यांनी 1-2 महिना थांबून परत जानेवारीपासून काम करायला चालू केला तरी बेस्ट होऊ शकतं. आता ह्या सगळ्यामध्ये मी झेंडू, शेवंती ह्याबद्दल सांगितलं नाही आहे, कारण का त्याचा इथनं पुढं लई मोठा रोल राहत नाही. लावला तरी चालू शकतात, कारण का कसं आहे ऑड सीझनला जेवढं लावू आपण तेवढं मार्केटमध्ये थोडंफार डिमांड तर चांगलं राहतं आणि ज्यांना क्रॉप रोटेशन करायचं त्यामध्ये सुद्धा बेनिफिट होऊ शकतात. शेवंतीसुद्धा the best पीक आहे, शेवंतीची पण बरेच आता इथनं पुढं व्हिडिओ करता आले तर नक्की करीन आपण. आणि त्याचबरोबर एक्झॉटिकबद्दल सांगत नाही आपण, कारण का एक्झॉटिकचं क्षेत्र हे लिमिटेड आहे, मार्केट पण लिमिटेड आहे, त्याच्याबद्दल आपण जास्त सांगण्याचं काम करत नाही आपण. आता ह्या सगळ्यामधनं आपण ठरवायचं आहे की आपल्याला काय करायचं आहे, कसं करायचं आहे आणि कसं पुढं जायचं आहे. ह्याच्याबरोबर मी आता अलीकडे जास्त सांगत आहे शेतकरी दादांना की थोडंफार फळपिकाकडे वळलं पाहिजे आपण. जसे की पेरू आहे, ॲपल बोर आहे, ह्या 2-4 ड्रॅगन फ्रूट्स आहेत, ह्या पिकाकडं थोडंफार वळलं पाहिजे आपण, कारण का ह्या पिकांचे लाईफस्टाईल चांगले आहेत, कंटिन्यू रिटर्न्स मिळत जाणार आहेत आपल्याला. आणि खास करून पेरूमध्ये वगैरे बाबा की आपल्या हातात आहे प्लॉट कधी धरायचा आणि कधी उत्पादन चालू करायचं, तर ह्या गोष्टीवर आपल्याला काम करत पुढं कंटिन्यू जायचं आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही कोणतं पीक लावणार आहे हे पण कमेंट करून सांगा, जेणेकरून त्याच्यावर आणि तुम्हाला त्या पिकाबद्दल काय माहिती पाहिजे ते पण सांगा, म्हणजे आपल्याला तशी व्हिडिओ बनवता येतील. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, तुमच्या सर्वांचं प्रेम आणि सहकार्य असं असू दे, आपण असं चांगलं चांगलं काम करूया. धन्यवाद.